नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण संकलित मूल्यमापन सत्र 2 साठीची सराव प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. विषय मराठी. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी मराठी विषयाची प्रश्नपत्रिका सोडवून पाहू. वेळ आहे 1 तास. विषय मराठी, गुण 30. तर बालमित्रांनो, तयार आहात ना? आता आपण ही प्रश्नपत्रिका सोडवून पाहू. प्रश्न 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर या ठिकाणी रिकाम्या जागा दिलेल्या आहे, तिथे योग्य शब्द लिहायचा आहे. पप्पू होताच टिंबाटिंबा स्वभावाचा. तर पप्पू होताच चिडचिड्या स्वभावाचा. 2, घंटा टिंबाटिंबा थोड्या मोठ्याच होत्या. काय होत्या? हत्तीपेक्षा थोड्या मोठ्याच होत्या. 3, एका जंगलात बरेचसे टिंबाटिंबा राहत होते. कोण राहत होते? ठेंगू. एका जंगलात बरेचसे ठेंगू राहत होते. 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी टिंबाटिंबा व्यवसायात नाव कमवले. कोणत्या व्यवसायात? वकिली व्यवसायात. डॉक्टर बाबासाहेबांनी वकिली व्यवसायात नाव कमावले. ब, विरोधार्थी शब्द लिहा. नम्र. नम्रच्या विरुद्ध उद्धट. 2, अन्याय, न्याय. क, खालील शब्दाचे अर्थ लिहा. लचांड. लचांड म्हणजे संकट. 2, सानुला. सानुला म्हणजे लहान, छोटा. प्रश्न 2, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1, वासरू केव्हा खुश व्हायचे? तर सांगा पाहू, वासरू केव्हा खुश व्हायचे? तर वासरू हिरवे हिरवे कोवळे मऊ लुसलुशीत गवत आणले की खुश व्हायचे. 2, आकाशकंदील कोणत्या सणाला लावतात? कोणत्या सणाला लावतात बरे? तर आकाशकंदील दिवाळी या सणाला लावतात. 3, मुंगीने शेतकऱ्यांकडून काय घेतले? मुंगीने शेतकऱ्यांकडून फूल घेतले. म्हणजे कोणते फूल? सूर्यफूल. 4, रोपटे कोणी लावले होते? रोपटे या धड्यामधील हा प्रश्न आहे. रोपटे मिनलने लावले होते. ब, खालील शब्दांना कार जोडून शब्द लिहा. 1, नाटक, नाटककार. 2, शिल्प, शिल्पकार. अशा पद्धतीने दिलेल्या शब्दांना कार जोडायचे आहे. आता क, समान अर्थाचे शब्द लिहा. होडी, नाव. 2, शास्त्रज्ञ, वैज्ञानिक किंवा संशोधक. प्रश्न 3, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. 1, कपाटात कोणकोणत्या वस्तू होत्या? कोणकोणत्या वस्तू होत्या बरं? सांगा पाहू. कपाटात जुने बंद असलेले घड्याळ, रंगीत दोरे, निळ्या हिरव्या मण्यांचा झगा घातलेली एक बाहुली, अंग दाबताच पत्र्याच्या बटणामधून कुई करणारे रबरी बदक, त्याचबरोबर रंगीत खडूंचा डबा या वस्तू होत्या. 2, वसतिगृहातील सर्व मुले भारावून का गेली?
उत्तर आहे, वसतिगृहातील सर्व मुले रमाईच्या प्रेमाने व वात्सल्याने भारावून गेली. ब. कोण कोणास म्हणाले ते लिहा. 1. काय गं बाई, असं करतेस, अंड्याबरोबर बियाही ठेवतेस. तर असे कोण म्हणाले? कावळेदादा कोकिळेला म्हणाले.
2. वाटेत तू साखर खाल्लीस म्हणून ती कमी झाली.
शंकरचे वडील शंकरला म्हणाले. क. खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. 1. गलका करणे, गोंधळ करणे किंवा दंगा करणे. 2. निरोप घेणे, निघून जाणे. प्रश्न 4. प्रत्येकी एक नाव लिहा. आंबट फळ चिंच. 2. टणक सालीचे फळ खरबूज किंवा नारळ. ब. खालीलपैकी एका विषयावर 5 ओळी माहिती लिहा. आवडता सण, माझी आई, प्रजासत्ताक दिन या तिन्हीपैकी एक कोणताही आवडता निबंध तुम्ही 5 ओळी लिहायचा आहे. जसे की आता आवडता सण तुमचा दिवाळी आहे. दिवाळी हा सण ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर या महिन्यात येत असतो. हा दिव्यांचा सण म्हणून ओळखला जातो. या सणाला सर्वत्र फटाके उडवले जातात. घरोघरी आकाशकंदील लावून लक्ष्मीचे पूजन केले जाते. दिवाळीसाठी फराळाचे वेगवेगळे पदार्थ बनवलेले असतात. त्याचा नैवेद्य लक्ष्मीला दाखवतात. हे पदार्थ सर्वांना वाटण्याची देखील पद्धत आहे. या दिवशी लहान मोठे सर्वांनी नवीन कपडे घातलेले असतात. सर्वत्र आनंदाचे वातावरण असते. हा सण मला खूप आवडतो. अशा तऱ्हेने 5 ओळी तुम्ही लिहायच्या आहेत. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने ही प्रश्नपत्रिका आपण सोडवली आहे.